PARBHANI शहरातील वसमत रोड येथील शिवाजीनगर येथे आज रविवारी पोलीस शहर वाहतूक शाखेच्या वतीने नववर्षाच्या पार्श्वभूमीवर मद्यसेवन करणाऱ्या मोटारसायकल स्वारावर कार्यवाही करण्यात आली. तसेच ही कार्यवाही पोलीस अधीक्षक राज रागसुधा आर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शहर वाहतूक शाखेने केली असून ही कार्यवाही वसमत रोड, महाराणा प्रताप चौक, खानापूर फाटा, शिवाजी चौक इत्यादी ठिकाणी केली आणि कोणत्याही नागरिकांनी व युवकांनी रस्त्यावर मद्यसेवन करून वाहन चालवू नये, नाहीतर कार्यवाही केली जाईल असा कडक इशारा पोलीस शहर वाहतूक शाखेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी कार्यवाही करताना पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण, प्रल्हाद आप्पा देशमुख, सिद्दीकी, अनिल राठोड, शेख मुश्ताक, अजय भराडे आदी उपस्थित होते.
या सर्वत्र नव नववर्षाच्या नववर्ष साजरा करण्यात येतो. बऱ्याच वेळेस अ, नवतरुण आणि बरेच लोक हे दारू पिऊन वाहन चालवतात. त्यासाठी आम्ही अ, आमच्या S P madam Shrimati Ragsudha madam तसेच आमच्या प्रभारी अधिकारी श्री वामन पेढे साहेब यांनी शहरात विविध ठिकाणी जसे जाम नाका, चेन कॉर्नर, वसमत रोड, काळी कमान अशा विविध ठिकाणी आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटना होऊ नयेत, लोकांनी दारू पिऊन वाहन चालवू नयेत आणि सुरक्षित आपला नववर्षाचा साजरा करावा यासाठी आम्ही वेग वेगवेगळ्या ठिकाणी असे अ, मोहीम राबवित आहोत. आणि आमच्या सर्वांना सूचना आहेत वाहतूक शाखेतर्फे की कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये, चांगल्या पद्धतीने नववर्ष साजरा करावा, कोणी दारू पिऊन स्वतःची हानी करून घेऊ नये व लोकांनाही अपघात घडवून आणू नये यासाठी आम्ही ही मोहीम राबवित आहोत. या पूर्वी आम्ही अशा सूचना दिल्या आहेत, दारू पिऊन वाहन चालवू नये, अ, लहान मुलांनी लायसन्स विना वाहन चालवू नये, त्याच्यासाठी भरपूर फाईन आकारण्यात येत आहेत. लायसन्स नसल्यास पाच पाच हजारापर्यंत फाईन आहे. दारू पिऊन वाहन चालवल्यास कोर्टास माननीय कोर्टने कमीत कमी दहा हजार रुपयापर्यंत फाईन ठोठावले, त्याच्या घटना भरपूर घडलेल्या आहेत. तरी आमची सर्वांना असं आमच्या मार्फत आव्हान आहे की दारू पिऊन कुणी वाहन चालवू नका आणि शांततेत आणि चांगल्या पद्धतीने नववर्ष साजरा करा, अशी आमच्या सर्वांना सूचना आहे.